लोकशाहीवरील भाषणामुळे चर्चेत आलेल्या कार्तिकला दृष्टीदोष आहे. तर सी एम शिंदे त्यांची भेट घेणार आहेत आणि संपूर्ण खर्च आणि उपचार ते करणार आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघणे, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी शाळेत ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात विनोदी भाषण करत त्याने प्रेक्षकांची मने जिंकली होती. आजपासून भारतात लोकशाही लागू झाली असून आपण लोकशाहीमध्ये काहीही करू शकतो. मला तर मोकार धिंगाणा करायला आवडतं, अशा अशा भाषणामुळे त्याने लोकांना अक्षरशः पोट धरून हसायला लावलं होतं. कार्तिक वजीर असं या चिमुकल्याचं नाव असून तो जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील रेवलगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत असल्याची माहिती आहे. या शाळेतील तो पहिलीचा विद्यार्थी असून त्याचे वडील शेतकरी आहेत. त्याच्या घरची परिस्थिती बिकट असून तो लहानपणापासून खोडकर असल्याची माहिती आहे. त्याला रातांधळेपणा हा आजार असल्यामुळे त्याला दिसायला कमी आहे, त्यामुळे तो वर्गात फळाच्या जवळ बसतो. तर तो दिसायला गोरा असल्यामुळेच त्याला सर्वजण भुऱ्या या नावाने चिडवतात अशी माहिती मिळालेली आहे. कार्तिकच्या या रातांधळेपणाचा उपचाराचा खर्च आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार आहेत. या कार्तिकच्या परिवाराशी मुख्यमंत्री कार्यालयाने संपर्क साधला आहे. त्याच्या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दखल घेत त्याच्या डोळ्यावर मोफत उपचार करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.